हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण त्रिसूत्री करण्यासाठी आता 10 किलो गूळ घेतला आहे आणि एक 7-8 लिटर पाणी घेतलं आहे. तर 10 किलो गुळ ही पाण्यात मिसळतो आपण. हे गुळाचं पाणी जे झाल्याच्या नंतर इथं 10 किलो बेसन पीठ आणलं आहे त्याच्यामध्ये खोलावं. तर गुळाचं पाणी क्लिअर झालं की आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे. ठीक आहे. तर हे बघा आता गुळाचं पाणी आपण केलं आहे, 10 किलो गुळाचं पाणी केलं आहे. आता याच्यामध्ये 10 किलो पीठ टाकतो आपण. 10 किलो पीठ टाका टाका, दड दड आणि तुम्ही टाका वरचीवर हे करा. तर असं आपल्याला एकदम एक जीव करायचं बरं का, गुळाचं पाणी आणि हरभऱ्याचं पीठ एक जीव करायचे आपल्याला. जसं जिलेबीचं पीठ करतो आपण त्या पद्धतीचं आता करायचं आहे. सगळं पीठ या गुळाच्या पाण्यामध्ये मिसळून, तर जर जास्त घट होत असेल तर थोडं पाणी पण टाकू शकतो आपण. मुळात गुळामध्ये जास्त पाणी घेतलं नाही, 7-8 लिटर गुळामध्ये पाणी घेतलेलं होतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला हे टोटल असं मिश्रण करायचं आहे. हां, तर हे गुळाच्या पाण्यामध्ये आपण टोटल हरभऱ्याचं 10 किलो पीठ मिक्सअप केलं आहे आणि एकदम पेस्ट केली आहे बरं का अशी. हां अशी बघा बघा कशी दिसते बघा पेस्ट. तर पेस्ट केली. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला 20 किलो शेणाचं इथं आणलं आहे गटुडं, हे 20 किलो शेण आणले बरं का. तर हे शेण ह्याच्यामध्ये आता मिक्सअप करून एकदम एक जीव करायचा आहे ह्याच्यामध्ये. तर शेण टाकायला चालू केलं आपण. हे असं मिसळायचं आपल्याला, पेस्ट करायचे. तर हे बघा आपण अगोदर गुळाचं पाणी केलं 10 किलोचं, नंतर त्याच्यामध्ये 10 किलो पीठ घालून ते एक जीव केलं. नंतर त्याच्यामध्ये 20 किलो शेण टाकले बरं का. 20 किलो शेण टाकून हे असं एक टोटल मिश्रण एक जीव केलं बरं का. आता हे टोटल मिश्रण कमी जास्त आपलं 10 किलो हरभऱ्याचं पीठ, 10 किलो गूळ आणि 20 किलो शेण, 40 किलो मटेरियल आपल्याला ह्या टिप्पडामध्ये टाकून ह्याला 3 दिवस आपल्याला आंबवायचं आहे. तर हे टोटल असं करून 3 दिवस ठेवल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला ह्याच्यात 400 लिटर पाणी टाकून 2 एकरला, सरासरी 2 एकरला आपल्याला हे द्रावण शिंपडून सडा मारून टाकायचं आहे, रान ओलं असताना. ठीक आहे. हां, तर हे टोटल द्रावण ह्या टोपल्यामध्ये मिक्सअप केलेलं सगळं आपण ह्या बॅलरमध्ये टाकलं आहे. तर त्याच्यामध्ये आता बघा, आधी गुळाचं पाणी केलं, सुरुवातीपासून सांगतो. 10 किलो गुळाचं पाणी केलं, त्या गुळाच्या पाण्यामध्ये 10 किलो हरभऱ्याचं पीठ एकदम पेस्ट केलं, तिच्यामध्ये अजून 20 किलो शेण घालून पेस्ट केलं. टोटल ते 40 किलो मटेरियल आणि जे लागणारं पाणी सगळं ह्या बॅलरमध्ये टाकलं आहे. असं एकदम जिलबीचं पीठ केल्यासारखं, पेस्ट केल्यासारखं केलं आहे, एक जीव झालं आहे. तर ह्याला आता आपल्याला 3 दिवस झाकून ठेवायचं आहे सावलीखाली, बॅलर सावलीखाली ठेवून झाकून ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी आपल्याला ह्याच्यामध्ये 400 लिटर पाणी मिसळून आपल्याला ही त्रिसुत्रीचा सडा 2 एकरला पुरतो, 2 एकरमध्ये मारायचा आहे. तर मित्रांनो बघा, आम्ही पण सेंद्रिय शेती 15 वर्षापासून करतो आहे. तर ऑलरेडीच गांडूळ आहेत बरं का, तुम्हाला मी गांडूळ दाखवतो. ऑलरेडीच गांडूळ आपल्या शेतामध्ये कुठं पण उकरा तुम्ही, हे बघा, कुठं पण उकरा तुम्हाला गांडूळ दिसणारच. हे बघा, हे बघा, कुठं पण उकरा तुम्ही. हे आपली 15 वर्षापासून ऑर्गॅनिक फार्मिंग आहे. तर तुम्ही कुठे बी उकरा, तर ही कोरडवाहू शेती आहे बरं का. हे बघा, हे बघा गांडूळ, असं भरपूर गांडूळ आहेत. आता आपण त्रिसूत्री जीवामृत पण हिच्या अगोदर वापरलं नाही आणि आपण त्रिसूत्री पण वापरलं नाही. तर कुठं पण तुम्हाला जिथं चान्स भेटलं तिथं उकरा हो. हे बघा, कुठं पण तुम्हाला गांडूळच गांडूळ दिसतील. तर अशी गांडूळ आपल्या शेतामध्ये ऑलरेडी आहेत. आता हे बघा, इथं पण उकरा तुम्ही आता. हे बघा, हे बघा गांडूळ, हे गांडूळ तर बघा ना तुम्ही. तरी आपण 15 वर्षापासून सेंद्रिय शेती करतो, तर ह्याचं फळ आहे मित्रांनो. तर आपण जास्तीत जास्त बेवडावर भर देतो, पिकाची फेरपालट करतो, जास्त खोल नांगरत नाही. हे आपलं आता ऊसाचं रान आहे. गेल्या वर्षी आपण ह्या ऊसाच्या रानामध्ये 3 वर्षाचं ऊसाचं पाचट गाडलं होतं आणि गेल्या वर्षी दसकटं पण मध्येच गाडले. ह्याच्यामध्ये आपण तूर सोयाबीन पेरलं होतं. तरी कोरडवाहू रान आहे. तर ह्याच रानामध्ये आपण जीवामृतसुद्धा कधी मारलं नाही आणि त्रिसूत्री तर आता टाकायचा विचार चालू, आत्ता बनवतो मी. तर फक्त बेवडावर भर, पिकाची फेरफालट, खोल नांगरटी नाही आणि यंदा पेरलेलं पीक पुढे पेरायचं नाही, असे काही जबरदस्त फॉर्म्युले आपण केल्यामुळं आमच्या शेतामध्ये ऑलरेडीच गांडूळ आहेत कुठं पण. तर आता आपण अजून प्लस त्रिसूत्रीचा वापर करतो आहे, तर आपल्या शेतीमध्ये पुन्हा विकत काहीच आणून टाकायची गरज नाही. तर हे तुम्हाला जर ह्याच्याबद्दल अजून काही जास्तीत जास्त सेंद्रियबद्दल माहिती जर हवी असले तर आपल्या यूट्यूब चॅनलला जावा आणि सगळे टोटल आपण ऊसावर पण रिसर्च केला आहे, कोरडवाहूमध्ये पण माहिती सांगितली आहे, तर बरंच काही सांगितलं आहे. तर तुम्ही चॅनलला भेट द्या आणि काही प्रश्न असले तर तुम्ही डायरेक्ट फोनसुद्धा करू शकता. ठीक आहे, धन्यवाद. जय श्रीराम.